ते नातं तुटावं अशी त्यांची अजिबात इच्छा नसते. त्यामुळे मिसअंडरस्टँडिंग कमी होता, ओपननेस जास्त होतो. पण कुणाशी मनाने जोडायला येतंय का, सुरक्षित वाटतंय का, म्युच्युअल कनेक्ट आहे का, आपलं मानसिक आरोग्य ठीक आहे का? डिअर फ्रेंड्स, आजचा विषय थोडासा वेगळा आहे, पण थोडा डोळे उघडणारा सुद्धा आहे. आपण अनेकदा मोठ्यांकडून एक वाक्य ऐकलं असेल, आजच्या मुलांना मुलींना सेक्सची काहीही किंमत उरली नाहीये. काही जण तर सरळ म्हणतात, आजचं जनरेशन फक्त मजा शोध, कमिटमेंट नाहीये. पण खरंच असं आहे का? आणि यामागे एक वेगळं सत्य दडलेलं आहे. आज आपण याच गोष्टीबद्दल शांत, स्पष्ट, खऱ्या अर्थाने क्लिनिकल विश्लेषण करणार आहोत आणि हे सगळं आपण जाणून घेणार आहोत प्रसिद्ध Sexologist Dr.Umesh Mundada यांच्या अनुभवातून. आशाकिरण सेक्स क्लिनिक 1985 पासून लोकांच्या सेवेत आहे. गेली 40 वर्ष ते पुरुष आणि महिला, तरुण कपल्स, नवविवाहित आणि रिलेशनशिपमध्ये असणाऱ्या स्ट्रगल करणाऱ्या असंख्य लोकांसाठी मार्गदर्शन ठरलेले आहे. मुंबई, पुणे, नाशिक, कोल्हापूर नगर अशा अनेक शहरात त्यांचे क्लिनिक असून छत्रपती संभाजीनगरमध्ये त्याची मुख्य शाखा आहे. सोमवार ते शुक्रवार ते संभाजीनगरमध्ये आणि शनिवारी रविवारी मुंबई पुणेच्या क्लिनिकला असतात. तरुण पिढीच्या सेक्शुअल बिहेवियर बद्दल त्यांच्यासारखं अनुभवावर आधारित ज्ञान कमी लोकांकडेच असेल. डॉक्टर मुंदडा स्पष्ट सांगतात की आजचं जनरेशन मध्ये सेक्सची किंमत कमी झालेली नाहीये, तर त्याचा अर्थ बदललेला आहे. जुन्या पिढीचं सेक्सकडे पाहण्याचा नक्की एकच दृष्टिकोन होता. सेक्स म्हणजे लग्नानंतरचं, सेक्स म्हणजे एक जबाबदारी, सेक्स म्हणजे परंपरा. याच्या नजरेत सेक्स हा इव्हेंट होता जो फक्त आयुष्याच्या एका ठराविक टप्प्यानंतरच होतो. अगदी सरळ सांगायचं झालं तर मुलं जन्माला घालण्यासाठी सेक्स, पण आजची तरुण पिढी मात्र सेक्सकडे वेगळ्या नजरेतून पाहते. त्यांच्या दृष्टीने सेक्स फक्त शरीराशी संबंधित नाहीये. सेक्स म्हणजे इमोशनल बॉन्डिंग असेल, कन्सेप्ट असेल, क्लोजनेस असेल, कम्युनिकेशन असेल आणि लोकांवरचा आणि एकमेकांवरचा विश्वास असेल. या जनरेशनसाठी सेक्स हे डेस्टिनेशन नसून कनेक्शन आहे. म्हणूनच आजचे तरुण सेक्स करू शकतात, पण तेवढ्याच प्रमाणात नो म्हणायलाही सक्षम आहेत. ते कन्सेप्टला प्राधान्य देतात, स्वतःच्या भावनांना, बाउंड्रीजला ते महत्त्व देतात. डॉक्टर मुंदडा स्पष्ट सांगतात की त्यांच्या क्लिनिकमध्ये अनेक तरुण येतात आणि म्हणतात, डॉक्टर पार्टनर सोबत स्वतःला सेफ आणि इमोशनली कम्फर्टेबल वाटलं म्हणून इंटिमेट झालं. म्हणजे सेक्स हा इम्प्युअर न राहता माइंडफुल बनला आहे. जुन्या पिढीला असं खूप वाटतं की इंटिमसी होते, पण डॉक्टर सांगतात की आजचे तरुण इंटिमसीला कॅज्युअल पद्धतीने घेतात. ते त्यात भावनिक अर्थ शोधतात. जुन्या काळाला सेक्स म्हणजेच लग्नाचा भाग, पण आजच्या जनरेशनच्या हिशोबाने सेक्स म्हणजे कुणाशी मनाने जोडायला येतंय का, सुरक्षित वाटतंय का, म्युच्युअल कनेक्ट आहे का, आपलं मानसिक आरोग्य ठीक आहे का, या प्रश्नांची उत्तरं. आजचे तरुण सेक्स पूर्वी मेंटल कॅपेबिलिटी, इमोशनल कम्फर्ट आणि ट्रस्ट या गोष्टींना अधिक महत्त्व देतात. आणखी एक मजेशीर आणि महत्त्वाचं निरीक्षण म्हणजे डॉक्टर सांगतात, आधीच्या पिढीत सेक्स एक कर्तव्य होतं, आजच्या पिढीत सेक्स हा संवाद आहे. म्हणूनच आजचे तरुण आपल्या पार्टनर सोबत त्यांच्या शरीर, इच्छा, बाउंड्रीज, लाईक डिसलाईक याबद्दल बोलतात, डिस्कस करतात. त्यामुळे मिसअंडरस्टँडिंग कमी होता, ओपननेस जास्त होतो. पण या बदलामुळे मोठ्यांना तक्रार वाटते. आज सेक्सचं महत्व नाहीये, पण डॉक्टर सांगतात महत्व कमी झालेलं नाहीये, महत्वाचा प्रकार बदललेला आहे. आधी सेक्स बाह्य नियमांनी नियंत्रित होतं, आज सेक्स म्युच्युअल अंडरस्टँडिंगने नियंत्रित आहे. आधी सेक्स प्रेमाची खात्री देण्यासाठी होत होतं, आज सेक्स त्या प्रेमाची भाषा बनला आहे. एक महत्वाचं ट्रूथ डॉक्टर नेहमी सांगतात, आजचे तरुण सेक्सला कॅज्युअल म्हणतात, पण ते मनाने अधिक सेन्सिटिव्ह, इमोशनली अवेअर झालेले असतात. ते नातं तुटावं अशी त्यांची अजिबात इच्छा नसते. ते स्वतःलाही आणि पार्टनरलाही त्रास नको असतो, म्हणून कम्युनिकेशन करतात, कन्सेप्ट समजून घेतात आणि म्युच्युअल रिस्पेक्ट ठेवतात. एकंदरीत आजच्या पिढीत सेक्स हरवलेला नाहीये, उलट सेक्स आता ओनली शरीरासाठी नाहीये, तर मनाचा अनुभव बनलाय. सेक्स आता कनेक्शन आहे, जिथे दोघांचं मन, भावना, सुरक्षितता आणि कन्सेप्ट या चारही गोष्टी महत्वाच्या आहेत. जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. परत एकदा भेटूया नवीन विषयासह, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.